नमस्कार, मी गौरी, फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत dum aloo. dum aloo हा दोन प्रकारे बनवला जातो, एक म्हणजे काश्मीरी स्टाईल आणि दुसरा ढाबा स्टाईल. त्यापैकी आज आपण बनवणार आहोत dhaba style dum aloo. जर तुमच्याकडे घरी अचानक पाहुणे आले असतील आणि त्यांच्यासाठी तुम्हाला काहीतरी खास मेन्यू बनवायचा आहे, पण तुमच्याकडे कुठल्याच भाज्या अवेलेबल नाही आहेत, फक्त बटाटे आहेत, तर हा dhaba style dum aloo एक उत्तम पर्याय आहे. तर हा dhaba style dum aloo कसा बनवायचा यासाठी आपण लगेचच किचनकडे जाऊयात. आज आपण dhaba style dum aloo बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. अगदी खूप छोट्या आकाराचे बेबी पोटॅटोज आपल्याला घ्यायचे नाही आहेत, पण साधारण जो मोठ्या लिंबाचा आकार असतो ना किंवा तेवढा किंवा त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. इथे आपण पाव किलो बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून त्याला पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता बाकीचं आपण मसाल्यासाठीचं साहित्य बघूयात. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे लांबट उभ्या आकारात कापून घेतलेत. दहा लसणाच्या पाकळ्या आहेत. छोटा एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, त्याची साल काढून कापून घेतलंय. दोन टोमॅटो घेतलेले आहेत छोट्या साईजचे आणि बारा ते पंधरा काजू घेतलेले आहेत. आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे. आता पावडर मसाले बघूयात. पावडर मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा बडीशोपची पावडर घेतली आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धण्याची पावडर आणि दीड चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. इथे फ्रेश क्रीम घेतलेली आहे दोन टेबलस्पून, किंवा तुम्ही घरातल्या साईचा सुद्धा वापर करू शकता, आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. आता आपल्याला बटाट्यांना काटे चमच्यानी टोचे मारून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरीच्या साहाय्याने सुद्धा याला टोचे मारून घेऊ शकता. बटाट्याला टोचे मारणं हे गरजेचं आहे, कारण यामध्ये मसाला आतमध्ये मुरण्यासाठी आपण याला टोचे मारून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांना टोचे मारून घ्यायचे आहेत काट्या चमच्याच्या साहाय्याने. आणि आता आपल्याला हे जे बटाटे आहेत याला तळून घ्यायचे आहेत. मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये बटाटे तळून घ्यायचे आहेत. बटाटे आपण तेलामध्ये तळताना अगदी काळजीपूर्वक तळायचे आहेत, कारण आपण यामध्ये हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पाण्यातून निथळून घ्यायचा व्यवस्थित आणि मगच तळायचं आहे, कारण बटाट्याचं जे पाणी आहे ते आपल्या अंगावरती उडू शकतं, त्यामुळे काळजीपूर्वक तळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे बटाटे चांगले डार्क सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता या बटाट्यांना हलका सोनेरी रंग यायला लागलेला आहे.
तर आता गॅसची फ्लेम लो करायची. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बटाटे न तळता आपण जर कच्चे बटाटे वापरले तर काय होईल, पण त्याच्या टेस्टमध्ये खूप फरक पडतो. जर आपण बटाटे तळून घेतले तर त्याला छान असा वरतून क्रिस्पीनेस येतो आणि आतून ते छान सॉफ्ट होतात. आणि बटाटे आपल्याला चांगले सोनेरी रंगावरतीच तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही ते कमी असे तळले तर ते आतून कच्चट राहतात आणि लवकर शिजले जात नाहीत. तुम्ही हे बटाटे उकडून सुद्धा तळू शकता, पण दोन्हीच्या चवीमध्ये फरक लागतो. तर आता आपले हे बटाटे चांगले सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत, आपण याला काढून घेऊयात. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आणि यामध्ये आपल्याला जो लांबट चिरलेला जो कांदा आहे तो घालायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा. आता कांद्याचा कलर बदललेला आहे, त्यामध्ये आता आपण घालूयात आलं आणि लसूण. आता हे आलं आणि लसूण परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण घालूयात काजू. इथे मी बारा ते पंधरा काजू घेतलेले आहेत, याला परतून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये घालायचे आहेत चिरून घेतलेले जे दोन टोमॅटो आहेत ते घालूयात. याला आता आपण झाकण वगैरे लावून काही शिजवायचं नाहीये. जोपर्यंत टोमॅटो चांगला मऊ सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. आता टोमॅटो सुद्धा चांगला सॉफ्ट झालाय, गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे याला थंड करून घ्यायचं आहे. साधारण एक दहा मिनिटांसाठी आपण याला थंड करूया आणि मिक्सरमध्ये घालून आपण याची चांगली फाईन पेस्ट, एकदम अशी बारीक अशी चांगली पेस्ट तयार करून घेऊयात. आता आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. जे बटाटे तळण्यासाठी आपण तेल वापरलं होतं त्यातला साधारण चार पळ्या तेल मी या कढईमध्ये घेतले. यामध्ये आपल्याला खडे मसाल्यांचा वापर करायचा आहे. इथे मी एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, एक मोठी वेलची घेतलेली आहे, दोन तमालपत्र घेतलेत, दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तुम्ही बाकी सुद्धा खडा मसाल्यांचा वापर करू शकता, पण नंतर ग्रेव्हीमध्ये हे खाताना मध्ये मध्ये तोंडात येतात खडे मसाले, तर ते खाताना चांगलं वाटत नाही म्हणून मी इथे बाकी कुठल्या खडे मसाल्यांचा वापर केलेला नाहीये. आता तेल गरम झालं, यामध्ये आपल्याला घालायचा आहे दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, तमालपत्र, जिरं घालायचं आहे आणि लाल सुक्या मिरच्या. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे जी आपण पेस्ट बनवून घेतली होती, कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि काजू यांची पेस्ट घालायची. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक एक करून यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण यामध्ये घालणार आहोत मिरची पावडर दीड चमचा, धन्याची पावडर एक चमचा, गरम मसाला, बडीशोपची पावडर एक चमचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे फेटलेलं दही. इथे मी अर्धा कप दही घेतलंय, त्याला चांगलं फेटून घेतलंय आणि ते दही आपण यामध्ये घालायचं आहे. दही शक्यतो फेटून घ्या, तसंच घालू नका, नाहीतर ग्रेव्हीला स्मूथनेस येणार नाही. त्या दह्याच्या ज्या गाठी वगैरे असतात त्या तशाच राहतात. तर आता दही घातले, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. इथे अशी एक टीप आहे की जेव्हा तुम्ही ग्रेव्हीच्या कुठल्याही भाज्या बनवत असता तेव्हा ती ग्रेव्ही असते त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण मसाल्यांचा वगैरे जो उग्रपणा आहे तो तो निघून जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं असतं. मगच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. साधारण एक ते दीड चमचा इथे मी मिठाचा वापर केलाय. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता याला एक ते दोन मिनिटांसाठी आता आपण हे जी ग्रेव्ही आहे याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण यावरती झाकण ठेवायचं आहे. आता एक दोन मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण काढूया. तर आता ग्रेव्हीला मस्त तेल सुटलंय आणि आता याला एकदम मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, आलं लसूणची जी पेस्ट बनवली होती त्यामध्येच थोडं पाणी घातलंय आणि ते पाणी मी या ग्रेव्हीमध्ये घातलेलं आहे आणि अजून वरती थोडंसं पाणी घातलंय, म्हणजे साधारण इथे मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्ही सध्या पातळ आहे, पण यामध्ये नंतर बटाटे आपण जेव्हा घालणार आहोत त्यानंतर आणि बटाटे शिजल्यानंतर या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित होते. तर आता याला उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. तर यामध्ये आता आपण हे बटाटे तळलेले जे बटाटे आहेत ते घालूयात, वरतून कोथिंबीर घालूयात आणि आता आपण याला चांगलं एखादं घट्ट बसणारं झाकण ठेवायचं यावरती आणि गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता एक पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला मस्त असा तेलाचा तमंग आलाय. याला एकदा हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण दोन टेबलस्पून फ्रेश क्रीम किंवा घरातली जी दुधावरची साय असते ती घालायची. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. इथे आपला मस्त गरमागरम dhaba style dum aloo तयार झालाय. आपण याला लगेचच सर्व करूया.